चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पाकिस्तानचं भारताला 242 धावांचं आव्हान असणार आहे आणि सामन्यामध्ये भारतीय गोलंदाजांचा जोरदार कमबॅक पाहायला मिळालाय. भारतीय संघाच्या फिरकीपटूंसमोर पाकिस्तानच्या फलंदाजांनी लोटांगण घातल्याचं दिसलंय आणि पाकिस्तान संघाची मधली फळी पूर्णपणे ढेपाळलेली आहे आणि भारताकडून गोलंदाज कुलदीप यादवच्या सर्वाधिक 3 विकेट्स पाहायला मिळाल्यात. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सामन्याकडे आज संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान असा सामना दुबईमध्ये होतोय आणि या सामन्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र पाकिस्ताननं भारताला 242 धावांचं आव्हान दिलंय आणि सामन्यामध्ये भारतीय गोलंदाजांचा जोरदार कमबॅक पाहायला मिळालंय. 3 विकेट्स घेतलेले आहेत यादवने, तर भारतीय संघाच्या फिरकीपटूंसमोर पाकिस्तानच्या फलंदाजांचं लोटांगण पाहायला मिळालेलं आहे. अगदी इंटरेस्टिंग होत होती मॅच आणि आपण पाहत होतो पाकिस्तान संघाची मधली फळी पूर्णपणे ढेपाळून गेली आहे. अधिकची माहिती करून आमचे प्रतिनिधी पद्मेश आपल्या सोबत आहेत. पद्मेश, आपण पाहतोय अगदी अगदी आणि अतिशय इंटरेस्टिंग मॅच. आता पाकिस्तानने भारताला 242 धावांचं आव्हान दिलंय. आतापर्यंतची मॅच कशी होती आणि यापुढची मॅच कशी होणं अपेक्षित आहे?
श्रद्धा, आपण जर बघितलं तर आजचा जो सुपर संडे हाय व्होल्टेज सामना हा सुरू झालेला, त्यामध्ये सुरुवातीपासून बघितलं तर भारताची जी गोलंदाजी होती ती खूप छान झाली. सुरुवातीला थोडासा एक प्रेशर शमीवरती आला होता. जवळपास त्याने एका षटकामध्ये 11 चेंडू टाकले होते. तो ऑलरेडी तो प्रेशर असतोच, कारण आपण बघितलं तर इंडिया वर्सेस पाकिस्तान हा सामना हाय व्होल्टेज असतो, त्यामुळे कुठे प्रेशर सुरुवातीला होतं. सुरुवातीला त्यांनी पाकिस्तानने चांगली ओपनिंग केली, पण नंतर ज्या विकेट्स पडल्या त्यानंतर पाकिस्तानची जी फलंदाजी आहे ती कुठेतरी कोसळल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. रिझवान असेल किंवा सौद शकील ह्या दोघांनी पाकिस्तानची जी मिडल ऑर्डर आहे ती सांभाळली. त्यानंतर त्यांची जी विकेट पडली त्यानंतर जी पूर्ण लो टेल होती पाकिस्तानची ती संपूर्ण ढेपाळली आणि जवळपास 241च रन फक्त पाकिस्तान करू शकली. आपण जर भारताचा जर दृष्टिकोन जर पाहिला तर भारताकडून हार्दिक पांड्या असेल किंवा कुलदीप असेल यांनी खूप छान गोलंदाजी केली. त्यांनी बरोबर टप्प्यावरती चेंडू टाकून पाकिस्तानचे जे विकेट्स आहेत ते घेतले. आता बघायला महत्त्वाचं असेल की आपण सुरुवातीला आपण जर बघितलं तर टॉस हारलो होतो. टॉस हारून पाकिस्तानने आपण जर बघितलं तर बॅटिंग घेतली. कुठेतरी आता बॅटिंगमध्ये भारताचे फलंदाज कसे फलंदाजी करणार आहेत. सुरुवातीला शुभमन गिल, मागच्या सामन्यामध्ये आपण जर बघितलं शुभमन गिलने खूप उत्तम अशी फलंदाजी केली होती. रोहित शर्मा कशी फलंदाजी करतोय आपण जर बघितलं तर हा सामना फक्त ग्रुप स्टेज आहे, पण पाकिस्तानसाठी हा जो सामना असेल तो ग्रुप स्टेज नसणार आहे. कारण जर आपण पॉईंट टेबल चॅम्पियन्स ट्रॉफीचा जर पाहिला तर चॅम्पियन्स ट्रॉफीच्या पॉईंट टेबलमध्ये सध्या पाकिस्तान चौथ्या क्रमांकावरती आहे. जर त्यांना सेमीफायनलमध्ये यायचं असेल तर हा सामना त्यांना जिंकावाच लागणार आहे. जवळपास अनेक वर्षानंतर 26 वर्षानंतर कुठेतरी पाकिस्तानमध्ये एक इंटरनॅशनल असा जो इव्हेंट आलाय तो कुठेतरी आलाय असल्यामुळे जर पाकिस्तानच स्वतः सेमीफायनल नसेल तर हे कुठे त्यांच्यासाठी नामुष्कीचं असणार आहे. हा सामना जरी दुबईत असला तरी जे होस्ट टीम म्हणून आपण जर बघू शकतो तर पाकिस्तान आहे. हा संपूर्ण चॅम्पियन्स ट्रॉफीचा जो एक इव्हेंट आहे ते लॉन्च करते. ह्या सामन्याचा दृष्टिकोन जर पाहिला तर रोहित शर्मा, विराट कोहली, त्याचबरोबर शुभमन गिल हे जे तिघे आहेत त्यांच्यावरती कुठेतरी जबाबदारी असणार आहे की भारतीय संघाला चांगली अशी फलंदाजीची ओपनिंग चांगले जर सुरुवातीलाच 10 ओव्हरमध्ये जर चांगली स्कोर करता जर आला तर पुढे जे बॅट्समन आहेत त्यांच्यावरती कुठे प्रेशर येणार नाही आणि सहज सामना भारताला जिंकू शकता येईल. श्रद्धा,
नाही, बरोबर आहे पद्मेश. आणि आपण पाहतो एक एक जशी विकेट जात होती तशा विकेट्सनुसार आपण क्रिकेट प्रेमींच्या भावना उचंबळून येत होत्या ते पाहत होतो. आत्ता जो सामना आहे तो किती वाजता पुढचा चालू होणार आहे आणि जे भारत बॅटिंग करणार आहे त्याची बॅटिंग ऑर्डर कशी आहे, क्रिकेटचे चाहते क्रिकेट प्रेमींमध्ये काय वातावरण पाहायला मिळतंय सध्या?
आत्ताच श्रद्धा जर आपण आता बघितलं तर आत्ताच भारताची जी गोलंदाजी झाली आहे, थोड्या 10 ते 15 मिनिटात जो सामना आहे तो सुरू होईल पुन्हा. सुरुवातीला गिल आणि त्याचबरोबर रोहित शर्मा कदाचित ओपनिंग करतील, त्यानंतर विराट कोहली येईल, श्रेयस अय्यर असेल, अक्षर पटेल. मागच्या सामन्यात अक्षर पटेल वरती आला होता, त्यामुळे कदाचित या सामन्यात देखील अक्षर पटेल वरती येण्याची शक्यता आहे. विराट कोहलीवरती खूप मोठी जबाबदारी असणार आहे, कारण विराट कोहलीची जी बॅट आहे ती पाकिस्तानच्या विरोधात तळपत असते. कारण जर आपण बघितलं तर विराट कोहलीला पाकिस्तान विरुद्ध खेळायला खूप आवडत असतं. आपल्याला जर त्याची 182 रनची इनिंग जर आठवत असेल तर ती त्याची सर्वोच्च इनिंग ती पाकिस्तान विरुद्ध आली होती. त्याचबरोबर चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये विराट कोहली हा खूप छान खेळतो. त्याचबरोबर रोहित शर्माची बॅटिंग ही खूप छान असते. आपण मागच्या दोन जर चॅम्पियन्स ट्रॉफी जर पाहिल्या तर त्यामध्ये रोहित शर्मा सुरुवातीला चांगला खेळत होता. स्वतः जर रोहित शर्माची जी ओपनिंग कारकिर्द कुठे जर सुरू झाली असेल तर ती चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सुरू झाली होते.
हो पद्मेश, तुला विनंती थोडंसं थांबवते, पुन्हा एकदा तुझ्याकडे येते. आपल्यासोबत क्रिकेट समीक्षक रवी पत्की सर आहेत. सर नमस्कार, Pudhari News स्वागत. आपण पाहतोय चॅम्पियन्स ट्रॉफी, सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. सध्या पाकिस्तानचा भारताला 242 धावांचं आव्हान आहे. आपली प्रतिक्रिया हवी आहे, काय वाटतंय आपल्याला?
दुबईची खेळपट्टी आपण कन्सिडर केली तर आतापर्यंत लोक असं सांगतायत, तिथले एक्सपर्ट्स असं सांगतायत की ती मंद खेळपट्टी आहे. त्यामुळे 242 जरी स्कोर झालेला असला तरी we have to be very cautious while chasing this target. मला कल्पना आहे आपल्या बॅटिंगमध्ये डेप्थ खूप छान आहे, पण बरेचदा काय होतं, आत्ता रोहित शर्मा हा इंटेंटची बॅटिंग करतोय, म्हणजे पहिल्या 10 ओव्हर्समध्ये जितक्या जास्तीत जास्त रन्स मिळवता येतील तितक्या मिळवणं, असं त्याचं एक नवीन तंत्र त्यांनी विकसित केलंय 2023 पासून. पण माझ्या मते आजचा जो दिवस आहे तो दिवस मॅच पहिल्यांदा सिक्युअर करण्याचा आहे.
आणि त्याच्यामुळे पहिल्या 10 ओव्हर्समध्ये आपल्याला 80-90 रन्स घ्यायची काही गरज नाहीये. विकेट्स टिकवून खेळणं खूप आवश्यक आहे. आज थोडा अप्रोचमध्ये आपल्याला लवचिकपणा असणं आवश्यक आहे, कारण जर मॅच डीप गेली तर साधारण 25 ओव्हर्स नंतर जेव्हा बॉल जुना होईल आणि विकेट अतिशय मंद असल्यामुळे शॉट मेकिंग डिफिकल्ट होईल आणि त्यावेळेस जर विकेट्स हाती नसतील आपल्या तर आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे मला वाटतं कन्व्हेन्शनल मेथडनी आज बॅटिंग केली पाहिजे आणि विकेट्स हातात ठेवून आपण बॅटिंग केली पाहिजे.
काय वाटतं सर, बॅटिंग ऑर्डर कशी असली पाहिजे?
बॅटिंग ऑर्डरमध्ये काही फार बदल करण्याची गरज नाहीये, कारण टार्गेट मॉडरेट आहे, खूप जास्त नाहीये, खूप कमी पण नाहीये. जर 200च्या आत टार्गेट असतं तर मी म्हणलं असतं की मॅच एकदम सेफ आहे, पण ही इंडिया पाकिस्तान मॅच आहे आणि इंडिया पाकिस्तान मॅचमध्ये स्किलपेक्षाही जास्त कोण काम करत असेल तर तणाव, स्ट्रेस काम करतो.
हो.
म्हणजे आपली 140 कोटी पॉप्युलेशन आणि त्यांची 30 कोटी पॉप्युलेशन, 170 कोटी लोकांचं प्रेशर या 11 खेळाडूंवर असतं. त्याच्यामुळे जर का स्ट्रेस हा तुमच्या कौशल्याच्या मध्ये आला तर मॅच जाऊ शकते आणि म्हणून कॉशियसलीच खेळायला पाहिजे. बॅटिंग ऑर्डरमध्ये कुठलाही बदल करण्याची बिलकुलच आवश्यकता नाही.
निश्चित सर, आणि हा हाय व्होल्टेज सामना संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. खूप खूप धन्यवाद सर आमच्याशी बोललात त्यासाठी. आणि पद्मेश, तुझ्याकडून सुद्धा अपडेट घेत राहू ताजे, तुला सुद्धा धन्यवाद.